रात्री मोठा ॲक्सिडेंट झाला इथे, इरविनमध्ये भरती आहे.
खराब रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त, रस्त्यावर मोठमोठाले खड्डे, खड्ड्यात कागदी नाव सोडून वंचितचं आंदोलन. अमरावती शहरातील महादेवखोरी नजीक परिसरातील येत्या 8 दिवसात खड्डे दुरुस्त केले नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना याच पाण्याच्या खड्ड्यात टाकू, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिला इशारा. मनपा अधिकारी सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळ करत आहेत. अमाप टॅक्स भरून सुद्धा मनपा हद्दीतील रस्ते सुरळीत होत नाही. मनपाच्या भोंगळ कारभारामुळे दैनंदिन जीवन जगणं कठीण झालं आहे. जीव मुठीत घेऊन घरापर्यंत पोहोचावं लागतं. पादचारी चालणारे, वयस्कर महिला, पुरुष, शाळकरी मुलं, स्कूल बस, छोटे वाहनधारक यांना या खड्डेयुक्त रस्त्यांमुळे नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. मनपा अमरावती खड्डेयुक्त रस्ते बुजवण्यास दिरंगाई करत असेल तर वंचित बहुजन आघाडी अमरावतीच्या वतीने संबंधित जबाबदार मनपा अधिकारी यांची खुर्ची घेऊन जिथे जिथे रस्त्यावर खड्डे आहेत तिथे खुर्ची ठेवून सेल्फी पॉईंट उभारून वंचित बहुजन आघाडी आंदोलन करणार असल्याचं वंचितचे शैलेश बागडे यांनी सांगितलं. यावेळी वंचितचे समस्त कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शैलेश बागडे, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष. आज आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आमची मागणी आहे की अमरावती महानगरपालिकाच्या अंतर्गत झोन क्रमांक 3मध्ये प्रभाग क्रमांक 9 आणि 10च्या मध्ये मधून गेलेला रोड, या रोडवर पडलेले गड्डे, त्याचनंतर प्रभाग क्रमांक 9मध्ये कैलासनगर, महादेवखोरी, वरुणनगर, गौतमनगर या रस्त्यांनी ये जा करत असताना खूप मोठे मोठे असे गड्डे पडलेले आहेत. हे गड्डे महानगरपालिकेने त्वरित बुजवावे. या संदर्भात आम्ही आज आंदोलन करत आहे. हे जर गड्डे त्वरित बुजवले नाही तर आम्ही ज्याप्रमाणे आज इथे कागदी नावं सोडलेले आहेत महानगरपालिकेच्या नावाने, त्याच पद्धतीने आम्ही हे गड्डे जर येत्या 8 दिवसात जर महानगरपालिकेने बुजवले नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना या गड्ड्यात आणून सोडू.
आज आम्ही महादेव खोरी परिसरामध्ये सर्वजण राहतो आणि या परिसराचा हा मेन रोड आहे. या रोडच्या संपूर्ण रोडला खड्डे पडलेले आहेत आणि काल या खड्ड्यामध्ये खड्डा दिसत नसल्यामुळे पाण्यानं तुंबून भरलेला होता, तेव्हा एका व्यक्तीचा इथे अक्षरशः ॲक्सिडेंट झाला, तो इरविनला ॲडमिट आहे. म्हणून या महानगरपालिकेने त्वरित दखल घेऊन या परिसरामध्ये त्वरित या रोडची व्यवस्था करावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे. जर का केली नाही तर आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि महानगरपालिकेमध्ये येऊ आणि हा या गड्ड्याच्या विषयी आणि त्या अधिकाऱ्याला या संदर्भात असेल त्याला धारेवर धरून इथे आणून या गड्ड्यामध्ये बुजवू अशी आमची एक हे राहील, असं आमचं आंदोलन राहील. आम्ही त्यांना या गड्ड्यामध्येच आंघोळ करून त्यांना पाठवू.